महाराष्ट्र वाईब न्यूजच्या माध्यमातून आपण दोन वेळेस बातमी लावूनही प्रशासन जागे झालेले नाही. परिस्थिती इतकी वाईट आहे की आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्रीचे 10च्या सुमारास वाळू चोरी सुरू असून प्रशासन शांत बसलेले आहे. वाळू चोरीमध्ये घट होण्याऐवजी वाढ झालेली दिसून येते. पैठण शहरात याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. इथपर्यंत पण बोलले जात आहे की वाळूचे व्यवसाय करणारे अधिकारी यांना वाळूसाठी वाहने पाठविण्याकरता हप्ते देत आहे, त्यामुळेच प्रशासनाचा कोणताच अधिकारी यामध्ये कारवाई करत नसल्याचे बोलले जात आहे. वाळू चोरी थांबणार नसून ही जास्त वाढत आहे, हे खरंच नवल आहे. ही बातमी पैठण येथील व सर्व उच्च अधिकारी यांना पोहोचवेल ही काळजी महाराष्ट्र वाईब न्यूजच्या माध्यमातून घेतली जाईल. पाहू प्रशासन योग्य ती कारवाई करतात की नाही, नसता लवकरच आपण जनतेसोबत इथे लाईव्ह करण्याचा प्रयत्न करू.